रस्त्यावरील वाहतुकीला शिस्त लावून अनावश्यक वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं असून त्या अनुषंगाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रदेशामध्ये नगरविकास विभागाने आपल्या नियमावलीमध्ये पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. या संदर्भात मंत्रालयामध्ये बोलावलेल्या मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिका आयुक्तांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळेस परिवहन विभागाचे अतिरिक्त सचिव संजय सेठी, नगरविकास विभागाचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता तसंच परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्यासह मुंबई, ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, निजामपूर, पनवेल, मीरा भाईंदर, वसई, विरार या महापालिकांचे आयुक्त यावेळेस उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये महापालिकेने पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगाने नगरविकास विभागाने आपल्या नियमावलीमध्ये बदल करून नवीन चौदा सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना कळवावा, असं देखील सूचना केली आहे.